निघोटवाडीचा एक भाग आणि हा आमच्याच गावातील हा गणेशोत्सवाचा जो कार्यक्रम चालू आहे, सर्व कार्यकर्त्यांना सभासदांना प्रथमतः गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. आणि शाहीर, खरंच तुमचा अभ्यास आणि त्या दिवशी तुमचा पहिला मी कार्यक्रम म्हाळुंगमध्ये ऐकला आणि इच्छा झाली कुठंतरी तुमचा याच्यातून शिव व्याख्यानातून काहीतरी प्रबोधन घडावं आणि तो कार्यक्रम द्यावा कुठं, तर हाच आमचाच एक निघोटवाडीचा थोडासा मागास राहिलेला भाग म्हणला तरी काय हरकत नाही. म्हटलं थोडंसं त्यांनाही काहीतरी वाटेल बाबा, काहीतरी एक दिवसाचा विरंगुळा. आणि हा माझ्या वाडीचा भाग, एक माझ्या गावचा भाग म्हणून मी इथं एक या कार्यक्रमाचं आयोजन केलं. दरवर्षीप्रमाणेच कार्यकर्ते आपल्याला इथं बोलवत असतात, प्रेमाने बोलवतात. इथं मी एक माझ्या गावचं गावच म्हणून इथं येत असते आणि ह्या गणरायाच्या कृपेने जरी मी आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील शिवसेना महिला आघाडीचं तालुका प्रमुख पद हे माझ्याकडे आहे, त्या माध्यमातून आपण संपूर्ण तालुक्यात सामाजिक कामांचा सामाजिक कामांनाच आपण प्राधान्य देत आलो आहोत. आणि सामाजिक कामं करत असताना मग कोणाची औषधाची कमतरता असो किंवा दवाखान्याचा प्रॉब्लेम असो किंवा काही गोष्टी त्यांना काही न्यायालयीन प्रॉब्लेम असू द्या किंवा पोलीस स्टेशनचे प्रॉब्लेम असतील, या आपण सोडवताना प्रत्येक ठिकाणी मग तू कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा, कोणत्या पक्षाचा हा विचार कधीच करत नाही. आणि त्याच हिशोबाने कुठेतरी एक आपल्या कामाची पावती म्हणून तुमच्या सर्वांच्या कृपाआशीर्वादाने काल माननीय जरांगे पाटील साहेबांनी सुद्धा मला संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं मराठा महासंघाचं संपर्क प्रमुख पद सुद्धा घोषित केलेलं आहे. आणि आता एक पद माझ्याकडे अजून वाढलंय, म्हणजे माझी पावर वाढली. आणि आपण सध्याची जी लढाई आहे ही आपण फक्त सर्वसामान्य माणसासाठी लढत आहोत. आणि आता तुम्ही ऐकलं असेल की ताई उमेदवारीसाठी इच्छुक आहे, ताईंना आमदार होऊन कुठेही मोठं व्हायचं नाहीये, पण सर्वसामान्याला हक्काचं व्यासपीठ मिळावं, सर्वसामान्याच्या अडचणी अडीअडचणीत त्यांचा कुणीतरी पाठीराखा असावा, ह्या अनुषंगाने कुठेतरी समाजाचा आपण कुठेतरी कामाला यावं ह्या उद्देश मनात ठेवून एक सर्वसामान्य कुटुंबातून फक्त मी धाडस करत आहे आणि शंभर टक्के मी विधानसभा ही लढवणारच आहे. परंतु सर्व तुमच्या सर्व तळागाळातील सामान्य माणसांनी मला साथ द्यावी अशी माझी अपेक्षा आहे, जेणेकरून आता हे जे हुकुमशाहीचं राजकारण चालू आहे, वरती जी सत्ता आहे या सत्तेतून सुद्धा सर्वसामान्य माणसाची जी गलचेपी चालू आहे, भरडला जातोय माणूस, किड्या मुंगीसारखा मरला जातोय माणूस, परंतु त्याची दखल घ्यायला कोणाला वेळ नाहीये. आणि ह्या अशा काळामध्ये जर आपल्याला कुठंतरी आपला हे दाखव आपल्याला सामान्य माणसाला जगायचं असेल मिनिमम आपल्या ज्या गरजा आहेत त्या भागवायच्या असतील आणि तर त्यासाठी सामान्य कुटुंबातील त्या कुटुंबाची त्या कुटुंबात जगत असताना या सगळ्या अडीअडचणींना तोंड दिलेला देत असताना आपल्याला काही समस्या आल्या, या समस्यातून येणाऱ्या एक सामान्य कुटुंबातील एक स्त्री म्हणून मी हा आत्ता एक आवाज उभा काढलेला आहे. आवाज म्हणा किंवा सामान्यासाठी पुकारलेले हे बंड आहे. ज्याप्रमाणे इथून पाठीमागा आपला आंबेगाव तालुका हा क्रांतीवीरांचा तालुका आहे. माळुंग्याचे हुतात्मा बाबू घेऊन असतील किंवा आपल्या मंचरमध्ये सुद्धा आता आपल्या इथं पवित्र पावनभूमी बब्रुवाहन आहे. आणि ह्या पावनभूमीत आपण राहत असताना आपण अन्याय का सहन करायचा? आणि त्यातून दुसरी गोष्ट म्हणजे माझा जन्म म्हणजे माझा अभिमान आहे. जुन्नरची भूमी छत्रपती शिवरायांच्या भूमीतला माझा जन्म आहे आणि अन्याय हा मला सहन होत नाही. आणि कुठेतरी सामान्य माणसाला त्याचा न्याय मिळावा आणि सामान्य माणसासाठी कुठेतरी लढावं या अनुषंगाने मी सध्या आता हे बंड पुकारलेलं आहे. यामध्ये मला तुम्ही सर्व सामान्यांनी म्हणता मला महिला वर्गांनी सगळ्यात जास्त अपेक्षा आहे की महिलांनी मला साथ द्यावी. त्याचबरोबर तुम्ही सर्व कुटुंबातील आता तुम्हाला सर्वांना माझा संपर्क आहे, परिचय आहे. अर्ध्या रात्रीला आपण किरकोळ कामापासून अगदी तुमच्या रेशनिंग कार्डापासून अगदी तुमच्या वरिष्ठांपर्यंत कुठं काम असेल, तालुक्यातील कोणत्या अधिकाऱ्यापर्यंत आपण तुमची कामं करत आहोत. तिथं काम करत असताना मी कधीही कुणाच्या चहाची सुद्धा अपेक्षा केलेली नाही. अगदी दोन रुपयाची झेरॉक्स काढायची असेल ती माझ्या पदरची मी तुमची काढत असते. मी तिथं त्या कार्यकर्त्याला सांगत नाही बाबा झेरॉक्स घेऊन ये किंवा काय करू नये. जिथं मला लढता येतं, जिथं मला उभं राहता येतं, जिथं मला सामान्याला न्याय द्यायचे आणि मला त्याच्यात आनंद मिळतो. आता पाठीमागच एस टीचा महामंडळाचा तो ऍक्सिडेंट झाला होता, आपल्याच इंदिरानगरची मुलगी होती, आपण ती सार्थक हॉस्पिटलला ऍडमिट केली अँब्युलन्सवाल्यांनी. त्यावेळी मी तिथं हे केलं, एस टी महामंडळाकडून पैसे मिळवले, मिळवले की नाही? हो. आणि त्यावेळी माझा कंटिन्यू संपर्क असताना दुःखद गोष्ट एवढीच वाटली मला की ज्यावेळी त्या बिचारीचा हे झालं त्यावेळी मला तुम्ही कळवलं पण नाही. ज्यावेळी कळेल तरीही तुम्ही न कळवताही मी एस टी डेपोमध्ये फॉलोअप घेऊन त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळाली की नाही ते सांगा, मिळाली की नाही? मिळाली ना? हा, मग मला कुठेही तुम्ही मोठेपणा द्यावे अशी अपेक्षा नाही, परंतु सामान्य माणसाला कुठेतरी न्याय मिळावा ही एकच अपेक्षा आहे. बाबांनो, इलेक्शन येतं, पाच वर्ष तुम्हाला कोणी पाहायला येत नाही. फक्त ज्या दिवशी ज्या वेळेला इलेक्शन येतं त्यावेळी तुम्हाला स्लिप बरोबर पाचशे रुपये दिले जातात. पाचशे रुपये म्हणजे काय, तुमचा उदरनिर्वाह पाच वर्ष चालत नाही. अहो ते पैसे त्यांच्या खिशातले नाहीतच मुळी. घ्या तुम्ही बिंदास घ्या, पाचशे नाही पाच हजार घ्या, उलट जास्त देतील तितके घ्या. परंतु आत्ताची जर निवडणूक आपण जर लढलो नाही किंवा सामान्याने जर आवाज काढला नाही तर आपल्यासारखे हाल कोणाचे होणार नाही. कुत्र्याच्या मौतीने आपल्याला मरायची वेळ येणार आहे, कारण यांची हुकुमशाही आत्ताच चालू आहे. आणि आजच मी गणपतीच्या बाप्पाच्या समोर तुम्हाला शब्द देते, सर्वांनी एकजुटीने एक आपल्या गावची एक महिला म्हणून एक सामान्य कुटुंबातील महिला, आणि आजही तुम्ही मला कधी पारखू शकता, अर्ध्या रात्री कॉल करा, मी फोन रिसीव्ह करते. आणि प्रत्येकाच्या अडचणीत कधी मी जरी कितीही मोठ्या पोस्टवर गेले तरी माझे पाय मातीवरच असतील, हे तुम्हाला पहिल्यांदा मी शब्द देते. आणि सर्वांनी एक सामान्यातला तुमचा उमेदवार किंवा तुमचीच एक महिला म्हणून सर्वांनी मला सहकार्य करावं अशी अपेक्षा ठेवते. आणि ह्या गणरायाचरणी प्रार्थना करते की माझ्या या सर्व इंदिरानगरवासियांना उत्तम असं आरोग्य आणि भरपूर असं आयुष्य देवो ही सदिच्छा व्यक्त करते. आणि मी माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देते आणि चालू कार्यक्रम शाहिरांनी चालू करावा असे त्यांना आवाहन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.